नमस्कार, माझं नाव दीपाली कोर्टीकर. मी लिंक रोडला राहते. भरत सरांची आणि माझी ओळख माझ्या पार्लरमध्ये झाली होती. ॲक्च्युली सर प्रॉडक्ट घेऊन आले होते तेव्हा सरांनी मला DXNबद्दल सांगितलं. ॲक्च्युली मला 2 वर्षापूर्वी माहिती होतं DXNबद्दल, पण मी काय एवढा विश्वास ठेवला नाही. पण सरांनी जेव्हा मला सांगितलं की मॅडम तुम्ही म्हणजे खूप तुमचं वजन खूप वाढतंय म्हणून, तर मी ॲक्च्युली सिरियसली म्हटलं चला घेऊन तरी बघूयात, कारण की मी खूप आजारी होते. मला actually migraine, acidity, low BP आणि थायरॉईड हे 4 आजार आहेत पहिल्यापासून. आणि मोरे हॉस्पिटलमध्ये मला कायम आजारी ॲडमिट करायला लागायचं. इंजेक्शन्स वगैरे सलाईन ह्याला मी एवढी वैतागली होते. म्हटलं चला घेऊन तरी बघूयात आपण स्पिरुलिना. आणि मला तुमचा विश्वास बसणार नाही, मी जेव्हा स्पिरुलिना घेतल्या त्याच्या मला 2 ते 3 आठवड्यामध्ये एवढा छान रिझल्ट लागला. पहिल्यापासून पहिल्यांदा मेन म्हणजे माझी पूर्ण ॲसिडिटी कमी झाली. मी काही खाऊ शकते. आता मला कुठं बाहेर जायचं म्हटलं तर एवढं टेन्शन यायचं की आता मला ॲसिडिटी होईल, डोकं दुखेल, नाही का, सगळ्यांचा मूड ऑफ होईल. पण आता स्पिरुलिनामुळे एवढा त्याचा छान इफेक्ट जाणवायला लागला मला. आता कुठल्याही प्रकारचा आजारच झाला नाही. आणि मी कंटिन्यू 6 महिने घेतल्या नंतर मला इतक्या छान कॉम्प्लिमेंट्स मिळायला लागल्या की समोर कोणी आले की मला म्हणायचं, हां मॅडम काय घेताय तुम्ही, एवढ्या छान दिसायला लागल्या. आणि मेन म्हणजे अजून एक दुसरी गोष्ट अशी झाली की माझे थायरॉईडचे रिपोर्ट पूर्णपणे नॉर्मल यायला लागले. प्रशांत कोठारी डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू आहे मला. तर कोठारी सर पण मला म्हणाले की काय दीपा, तुझे एवढे रिपोर्ट नॉर्मल कसं काय लागले, तू काय बाहेरचं काय घेते का? मी म्हटलं हो सर, मी DXNच्या स्पिरुलिना घेते. He was shock. त्यांना पण शॉक बसला हे ऐकून की DXNच्या स्पिरुलिनामुळे एवढा छान इफेक्ट येऊ शकतो का, कारण की त्यांना माझी हिस्ट्री पूर्ण माहिती आहे. अगदी मला मरणाच्या दारातनं बाहेर आलेली आहे मी. तिथनं ICUमध्ये 2-3 वेळा ॲडमिट केलं होतं मला. ॲसिडिटीमुळे एवढी हायपर ॲसिडिटी मला होती. सर मला म्हणाले की व्हेरी गुड, असं कशावर तरी माणसाने विश्वास ठेवायला पाहिजे. हे प्रशांत कोठारी सरांचं मला वाक्य आहे. कारण की आजकाल काय होतं, आपण कुठल्याही प्रॉडक्टवर विश्वास ठेवत नाही. आता जरी भरत सर तुम्हाला हे माझं प्रेझेंटेशन दाखवत आहेत तरी तुम्हाला वाटत असेल की भरत सरांना माल खपवायचा आहे म्हणून भरत सर तुम्हाला हे प्रेझेंटेशन दाखवत असतील. तसं काही नाही आहे, तसं काही नाही आहे. भरत सर कधी तुम्हाला आग्रह पण करणार नाहीत घ्या म्हणून. पण तुम्हाला खरं खोटं सांगत नाही मी की मला खूप छान इफेक्ट जाणवला ह्याचा आणि खूप आजारातनं मुक्तता मिळालेली आहे मला मेन म्हणजे. आणि he was a very good, very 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 good product आणि खूप छान प्रॉडक्ट आहे. ह्याच्यामुळे तुम्हाला फेशियल करायची गरज लागणार नाही, तुमचं वय खूप कमी दिसेल, 10 वर्षांनी तुम्ही लहान दिसाल. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा 2000ची साडी घेतो, ठीक आहे ना, it's okay, 6 महिन्यातनं 2000ची साडी घेतो, एका महिन्याला घेऊ नका, 1000 रुपयाच्या स्पिरुलिना घ्या, बघा तुम्हाला किती छान इफेक्ट जाणवतो. मी माझ्या नवऱ्याला सांगितलेलं, माझा नवरा पण मला आधी खूप ओरडायचा की एवढे महाग प्रॉडक्ट आहे, तू कशाला घेते, कॉस्ट आहे. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, मला मेन म्हणजे त्या साडीमध्ये मी सुंदर दिसायला पाहिजे, स्लिम दिसायला पाहिजे, तर ती साडी मला छान दिसेल, इवन तो ड्रेस मला छान दिसेल. मी अशी जाडी